लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्माची मान्यता मिळावी यासाठी या संमे संमेलनामध्ये सविस्तर अशी चर्चा होणार आहे. भारत मुक्ती मोर्चा व बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं असं प्रबोधन संमेलन आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि यांचं तुमचं नाव वगैरे?
भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं येत्या तेवीस तारखेला रविवारी भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, नक्की कशा तऱ्हेचं आयोजन केलेलं आहे आणि काय नक्की कार्यक्रमाचं स्वरूप कसं असतं?
भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे ह्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. तर त्या अनुषंगानं ह्या देशामध्ये संविधानचा अंमल न करता हे संविधान संपवण्याचा ह्या व्यवस्थेचा घाट सुरू आहे. पण आम्ही सर्व संविधानप्रेमी शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचे सर्व कार्यकर्ते व सर्व चळवळीच्या कार्यकर्त्यांना, संघटनांना सोबत घेऊन आम्ही भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, तसेच राष्ट्रीय शीख मोर्चा, राष्ट्रीय लिंगायत मोर्चा या सर्वच संघटनांना सोबत घेऊन सांगलीमध्ये तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारी भारत मुक्ती मोर्चा व बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं असं प्रबोधन संमेलन आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच ह्या संमेलनाचे उद्घाटक माजी खासदार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, शेतकरी नेते माननीय राजू शेट्टी साहेब ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत आणि बरेचसे महाराष्ट्रातून या कार्यक्रमाला वक्ते आपल्याला मिळालेले आहेत. या दोन सत्रामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये आपण संविधानाच्या आजपर्यंतच्या अंमलबजावणीवर ह्यावर चर्चा होणार आहे. यामध्ये आपण एक पाच विषय यामध्ये घेतलेले आहेत. संविधान असताना, अस्तित्व असताना ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका घेऊन संविधान संपवण्याचा घाट ह्या शासक व्यवस्थेनं घातलेला आहे. त्याचबरोबर आज संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, भारतीय स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, तरीही ओबीसीची जातनिहाय जनगणना या देशामध्ये केली जात नाही. तर ही खरी त्या प बावन्न टक्के ओबीसी लोकांच्या संविधानाचा हक्क मारण्याचा हा ह्या व्यवस्थेचा प्रयत्न आहे. तसेच लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्माची मान्यता मिळावी यासाठी या संमे संमेलनामध्ये सविस्तर अशी चर्चा होणार आहे. कारण लिंगायत बांधव, लिंगायत धर्मगुरू आपला आमचा स्व धर्म हा स्वतंत्र धर्म आहे असे बऱ्याच वर्षापासून मागणी करत असून त्याच्याकडे हे व्यवस्था कानाडोळा करते, तर त्याही विषयी या ठिकाणी चर्चा होणार आहे. त्याबरोबर महाबोधी महाविहार जे बोधगया बिहार येथे आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी आम्ही हा संमेलनामध्ये सविस्तर अशी चर्चा करणार आहे.
बौद्धांचा ताब्यात.
गेल्या दोन वर्षापासून भारतातील व भारताच्या बाहेर सर्व बौद्ध अनुयायी असतील, बौद्ध भिक्खू असतील, हे यासाठी आंदोलन करत आहेत. आम्हीही सांगलीमध्ये वर्षभरापासून हे आंदोलन करत आहोत. तसेच हा एकोणीसशे पन्नासला ज्या वेळेला हे संविधान लागू झालं त्यावेळेला घटनेच्या कलम क्रमांक तेरा तेरानुसार अगोदरचे सगळे कायदे रद्द होत असताना बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हाच कायदा का रद्द झाला नाही आणि ह्या एक बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास ह्या कायद्यानुसारच बौद्धगयेचं आमचं जे महाबोधी महाविहार आहे याच्यामध्ये आमच्या हे बौद्धांच्या ताब्यात दिलं जात नाही. तर तो बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा तात्काळ रद्द करून जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं ह्यासाठी हा आमचा या संमेलनामध्ये सविस्तर अशी या ठिकाणी चर्चा होणार आहे. तसेच आपण आता आपण बघतोय या देशामध्ये जाणीवपूर्वक जातीय दंगली, धार्मिक दंगली घडवण्याचा ह्या शासक जातीच्या लोकांचा प्रयत्न आहे. आपण Sangli महाराष्ट्रामध्ये बघतोय अल्पसंख्याक जो ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, जैन समाजाच्या आता बऱ्याचशा विषय या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अत्या अन्याय अत्याचाराविरोधात सुद्धा काय उपाययोजना करता येतील आणि हा S C S T O B C सगळे मायनॉरिटीच्या लोकांनी एकत्र आणून या संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण काय मिळवलं आणि काय गमावलं या विषयाशी विस्तृत असं या ठिकाणी चर्चा होणार आहे आणि मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील महाराष्ट्रातील ग्रामस्थांना असेल किंवा आमच्या O B C S C S T बांधवांना आवाहन करू इच्छितो की या संमेलनाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या विषयी मान्यवरांचं मार्गदर्शन आपण ऐकावं. धन्यवाद.
अ, नक्कीच या निमित्तानं ओबीसींची जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, त्याचबरोबर महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, यासह इतर अनेक मागण्या आहेत. मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, यांच्यावर जे होणारे हल्ले आहेत आणि त्यांना केलं जाणारं टार्गेट आहे, यामधून त्यांची मुक्तता व्हावी, त्याबद्दल शासनानं ठोस अशी पावलं उचलावीत, या संबंध अनेक विषयांवर या अ, महासंमेलनामध्ये चर्चा होणार आहे. आणि संबंध महाराष्ट्रातील आणि अ, Sangli जिल्ह्यातील अनेक अ, चळवळीतील कार्यकर्ते असतील किंवा ग्रामस्थ नागरिकांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा अशा तऱ्हेचं आवाहन जिल्हाध्यक्षांनी केलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.